झाली नाही त्यानंतरची निवडणूक असू द्या आम्ही कोणत्याही राजकीय पक्षांना किंवा आमच्या मित्र पक्षांना एकमेकावर टीका टिप्पणी केली आम्ही ही निवडणूक विकासाच्या मुद्द्यावर लढवली आणि त्यामुळं जरी निवडणुकीत युती झाली नसली तरी निवडणुकीनंतर सुद्धा आमची युती होऊ शकते जर एखाद्या पक्षाला बहुमत नाही मिळालं तर आम्ही तसे मित्र पक्ष केंद्रात आणि राज्यात आम्ही एकत्र आहोत आणि वैयक्तिकरित्या जालना शहरात आम्ही जे काही चे घटक झालेत रमन चव्हाण असो खासकर आंबेडकर असो अगिन असो प्रमोद असो आम्ही सगळे तसे नेहमीच एकत्र बसतो आज निमित्त झाले तुम्हाला सगळे सगळेजण वेगवेगळ्या मार्गाने एका ठिकाणी आले आणि भेटी झाल्या म्हणून आम्ही एकत्र बसतो जर आमचा वाद असता किंवा आम्ही एकमेकाला चर्चेतून बसत नसतो ठिकाणी बसण्याचं कारण होतं त्यामुळे आम्ही काही एकमेकाचे दुश्मन नाहीत आम्ही एकमेकाचे मित्र आहे आताही मित्र आहे आणि पुढे राहू तुम्ही आताच भास्कर आंबेकरांना म्हटलं की तुमच्या जागा जर जास्त आल्या तर प्रश्नच नाही हा फॉर्म्युला जी हा राज्यातला फॉर्म्युला आहे हा देशातला फॉर्म्युला आहे आणि हा फॉर्म्युला या देशाचे राज्याचे नेते भाजपचे प्रमोद महाजन आणि बाळासाहेब ठाकरे ठरवला फॉर्म्युला आहे की ज्याचे जास्त येतील त्याचा मुख्यमंत्री त्याचा महापौर त्याचा जिल्हा परिषदचा अध्यक्ष आमचा फॉर्मुलाच आहे समजा भाजपला बहुमत आलं तर प्रश्न वेगळा येईल पण दोघं जर बहुमतात आलो तर ज्या पक्षाचा जास्त जास्त जागा येतील त्या पक्षाला वरची श्रेष्ठी सांगतील आम्ही करू राज्यांच्या ऐवजी आलं आमचं मत ते पक्षाचा विषय नावाचं चाललंय आम्ही एका ठिकाणी बसलो आमच्या चा, छप्पा चालल्या गमती गमती चालल्या ती नावावर जाऊ नका शिवसेना ठरवाय शिवसेनेला अधिकार आहे त्यांचा उमेदवार ठरवायचा आणि भाजपाला अधिकार आहे भाजपाचा उमेदवार ठरवायचा राज ठाकरे